नमस्कार, मी प्राचार्य रंगनाथ आहेर, New Arts Commerce and Science College, Parner. मला अतिशय आनंद होतोय की पारनेर तालुक्यामध्ये सोशल पारनेर या नावाचा प्लॅटफॉर्म तयार होत आहे. याचा खरा उद्देश असा आहे की तालुक्यामध्ये विविध क्षेत्रात, जसे की सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, सांप्रदायिक अशा विविध क्षेत्रांमध्ये अनेक व्यक्ती कार्यरत आहेत, परंतु त्या सातत्याने आपलं काम करत असताना प्रसिद्धीपासून दूर आहेत. अशा ज्या व्यक्ती आहेत त्यांच्यासाठी हा सोशल पारनेर प्लॅटफॉर्म तयार होतोय आणि या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून या सर्व व्यक्तींना समाजासमोर आणणे, त्यांच्या कार्याची माहिती इतर समाजाला देणे हा उद्देश या सोशल पारनेर या प्लॅटफॉर्मचा आहे. आणि मला निश्चित वाटतं की या सोशल पारनेर प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून या सर्व व्यक्तींचं कार्य समाजासमोर येईल आणि त्याच्या माध्यमातून अनेक आजचे तरुण प्रेरित होतील आणि अशा कार्याला स्वतःला वाहून घेतील. त्या दृष्टिकोनातून मी या सोशल पारनेर या प्ला प्लॅटफॉर्मला आमच्या New Arts Commerce and Science College, Parner या महाविद्यालयाच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो आणि हे काम दीपस्तंभासारखं उभं राहावं आणि अशा व्यक्तींना खऱ्या अर्थानं चांगला न्याय प्राप्त व्हावा अशा सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.